आपल्याला माहीतच आहे की लॉकडाऊन होता 2020चा आणि त्यावेळेला सगळे लोक आपापल्या गावी गेले होते आणि सगळे रिलॅक्स झाले होते आणि आपल्याला माहिती आहे की खूप साऱ्या प्रेग्नन्सीज त्या दरम्यान मिळाल्या. तर प्रेग्नन्सी आणि मेंटल स्ट्रेसचा खूप सारा परिणाम होत असतो. जसं की काही कॉर्टिसॉल्सची लेवल कमी अधिक होते खूप स्ट्रेस घेणाऱ्यांमध्ये, तो स्त्री असू दे ती किंवा तो पुरुष असू दे, आणि त्या हॉर्मोन्समुळे बदल होतात आणि मग अंडाशयावर परिणाम होऊन नियमित ओव्ह्युलेशन होत नाही आणि प्रेग्नन्सीला विलंब राहू शकतो. जर हा स्ट्रेस तुम्ही तसाच प्रेग्नन्सीमध्ये पण कंटिन्यू होत असेल, म्हणजे तो स्वभाव असतो काही लोकांचा, पण तरीही त्याच्यावर सकारात्मक समुपदेशन करावं लागतं. त्याचं कारण आहे की सतत स्ट्रेस घेणाऱ्या महिला किंवा ज्या गरोदर माता आहेत त्यांच्यावरती अभ्यास केले गेले आहेत. काही हाणामारीचे पिक्चर दाखवले त्यांना आणि बाकीच्यांना चांगलं म्युझिक वगैरे ऐकवलं गेलं, तर त्या प्रेग्नन्सीमध्ये त्यांच्या ब्लड प्रेशरवर, त्यांच्या नाडीवरती, त्यांच्या धडधडीवरती परिणाम झाले. ज्यांनी हाणामारीचे पिक्चर, सिरियल्स बघितलेत त्यांच्या बाळांची वजनंसुद्धा तुलनेनं ज्यांनी रिलॅक्स म्युझिक आणि चांगले विनोदी काही गोष्टी बघितल्यात तर त्या मातांच्या वजनांपेक्षा ह्यांची वजनं कमी होती. त्यामुळं प्रेग्नन्सीमध्ये स्ट्रेस रिलॅक्सेशन, योगा आणि मेडिटेशनवर खूप भर देणं गरजेचं आहे. माता जास्तीत जास्त आनंदी असण्यावरती भर द्यायला पाहिजे. आपण अलीकडे बेबी शॉवर वगैरे पूर्वीपासून करत आलो, अलीकडे त्या गोष्टीला वेगळं स्वरूप आलंय. या सगळ्याचा हेतूच हा असतो की आई ही स्ट्रेस विरहित राहिली पाहिजे. माझ्याकडे तर असे एक पेशंट होती, कर्नाटकमध्ये ती राहत होती, तर ती सांगत होती की मला जरा सुट्टी मिळाली की मला इकडे जेवायला बोलवतात, तिकडे जेवायला बोलवतात. म्हणजे हे सगळं त्या त्या कल्चरप्रमाणे त्या गरोदर मातेला चांगलं वाटावं आणि ती स्ट्रेस फ्री राहून आनंदी निकोप वातावरणात तिची प्रेग्नन्सी कंटिन्यू होऊन चांगलं सुदृढ बाळ जन्माला यावं म्हणून हा प्रयत्न असतो. आणि आम्ही सायन्सच्या भाषेत सांगणार असू तर स्ट्रेसमुळं मी सांगितलं तसं कॉर्टिसॉलचं सिक्रिशन्स रेग्युलर होतात आणि त्याच्यामुळं तुमची धडधड कमी होते, बाळ असं शांत मंद वातावरणात असं मस्त झोपत असतं आणि त्यामुळं बाळाची वाढ आणि आईचं ब्लड प्रेशर पण कंट्रोल ठेवायला मदत होते. त्यामुळं स्ट्रेस कमी करण्यावरती आपण हॉस्पिटलच्या काउन्सिलिंगमध्ये, आपल्या महिन्याच्या गर्भसंस्कार शिबिरामध्ये हे दोन सेशन आपण स्पेशली घेत असतो.